सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
गेल्या काही दिवसांपासून नाशिक जिल्ह्यासह वरच्या भागात जोरदार पाऊस सुरू आहे. गंगापूर धरणातील जलसाठा धोक्याच्या पातळीवर पोहोचल्यामुळे विसर्ग सुरू करण्यात आलाय. धरणातून पाणी सोडण्यात आल्यानंतर गोदावरी नदीची पाणी पातळी वाढून ती पात्राबाहेर वाहू लागली आहे. या परिस्थितीमुळे दर बुधवारी गोदाकाठावर भरणारा पारंपरिक आठवडे बाजार तातडीने रद्द करण्यात आलाय. बाजारात लागलेली दुकाने हटवण्याच्या सूचना महापालिकेकडून देण्यात आलेल्या आहेत. फेरीवाल्यांना सुरक्षित ठिकाणी जाण्याचे आदेश देखील देण्यात आले आहेत. त्याचप्रमाणे गोदाकाठावरील वाहनतळही पाण्याखाली जाण्याची शक्यता लक्षात घेऊन तिथली वाहने तातडीने हटवण्यात येत आहेत. महापालिकेसह पोलीस प्रशासनानं पूरस्थितीचा आढावा घेतला असून परिसरामध्ये बंदोबस्त वाढवण्यात आलेला आहे. नागरिकांनी अनावश्यक गर्दी टाळावी आणि नदीकाठावर जाणं टाळावं असा सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. गोदाकाठावरील पूल परिसर, रामकुंड, आठवडे बाजार परिसर या ठिकाणी पाण्याची पातळी वाढल्यामुळे भाविक आणि पर्यटकांनाही प्रवेश मर्यादित करण्यात आलाय. दरम्यान आज गंगापूर धरणातून सुरू असलेला सहाशे शेहेचाळीस क्युसेस विसर्ग हा आज सकाळी दहा वाजता दोन हजार अकरा क्युसेसने वाढ करून एकूण दोन हजार सहाशे सत्तावन्न क्युसेस सोडण्यात येतोय. तर पावसाचं प्रमाण पाहता सदर विसर्गाची टप्प्याटप्प्याने वाढ होणार असल्याचं महापालिकेकडून सांगण्यात आलेलं आहे. तर गंगापूर धरणातून सुरू असलेला विसर्ग आणि गोदावरी नदीचं वाढतं पाणी यामुळे गोदाकाठावरील परिस्थिती गंभीर होत चाललेली आहे. त्यामुळे नाशिककरांनो, प्रशासनाच्या नियमांचं पालन करा, सावध रहा, सतर्क रहा, गरज असेल तरच बाहेर पडा आणि प्रशासनाला सहकार्य करा. Bureau report, Nashik news, Nashik.
डेंग्यूचा नेमका उपचार नाही, पण त्यापासून बचाव करणं आपल्या हातात आहे.
अंगावर व पायावर पांढरे पट्टे असलेल्या इडीज डासाचा प्रचार थांबवण्यासाठी दर आठवड्याला आपल्या ड्रम्स, पिंप, टाक्या, रांजण आणि मडके स्वच्छ धुवा आणि मगच पाणी भरा. साठवणुकीच्या सर्व भांड्यांना झाकणं लावा. कूलर, फ्रीज, कुंड्यातील पाणी नियमित बदला. घराचं छत, बाल्कनी, बेसमेंटमध्ये पाणी साचू देऊ नका. भंगार सामान, टायर्स, नारळाच्या करवंट्या घंटागाडीत द्या. विहिरी, टाक्या, कारंजे, हौदात गप्पी मासे सोडा.
बांधकाम व्यावसायिकांनी टाक्यांमध्ये अळीनाशक औषधाची फवारणी करा. व्यावसायिकांनी टायर्स व भंगार प्लास्टिकने झाका. डासांची वाढ होणार नाही याची खबरदारी घेऊन डेंग्यू, मलेरिया सारखे रोग आपण रोखूया.
परिसर स्वच्छ, डेंग्यू हिवताप मुक्त.
सार्वजनिक आरोग्य विभाग, नाशिक महानगरपालिकाद्वारे जनहितार्थ प्रसारित.